नमस्कार, मी मुस्कान. आपण पाहत आहात mymarathitv. रोजच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच सबस्क्राईब करा mymarathitv. पाहूयात आताची महत्त्वाची बातमी. मोहरम सणाचे औचित्य साधून कराडमध्ये हमीदभैय्या शेख व सागरदादा परमार मित्र परिवाराच्या वतीने भव्य रक्तदान शिबिर संपन्न. जगता जगता करू रक्तदान, मिळेल आयुष्यात मान सन्मान. रक्ताला नसते कोणती जात आणि पात, एक तेच तर आहे जे करते सर्व धर्मावर मात. रक्तदान करा आणि एखाद्याच्या अस्तित्वाचे कारण बना. हल्ली धार्मिक सण महोत्सव, वाढदिवस असो किंवा लग्न समारंभ, या सर्वांमध्ये बहुचर्चित विषय म्हटले तर सर्वात पुढे येते ती डीजे डॉल्बी आणि याच डीजे डॉल्बीच्या तालावर थिरकणारी तरुणाई. हे चित्र आपण पाहतच आलोय. पण पवित्र असा मानला जाणारा मोहरम सण गेल्या काही दिवसापूर्वी मोठ्या उत्साहात देशभरात साजरा करण्यात आला. याच मोहरम सणाचे औचित्य साधून आपणही समाजासाठी काहीतरी देणे लागतो याची जाण पुढे करून आज कराड शहरामध्ये भादीकाका हॉल येथे हमीदभैय्या शेख व सागरदादा परमार मित्र परिवाराच्या वतीने भव्य अशा रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये मुस्लिम समाजच नव्हे तर सर्वधर्मीय युवकांनी एकत्रित येत आपला सहभाग नोंदविला. कितीही कोठेही कमी पडो, हाक तुमची साथ आमची, असा एक संदेश समाजामध्ये देण्याचा प्रयत्न या निमित्ताने हमीदभैय्या शेख व सागरदादा परमार मित्र परिवाराच्या वतीने देण्यात आला. हमीदभैय्या शेख व सागरदादा परमार मित्र परिवाराच्या वतीने आयोजित या भव्य रक्तदान शिबिरास पैलवान अक्षय सुर्वे, मी मुस्लिम मावळा महाराजांचे अध्यक्ष सादिकभाई शेख, जान फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष जावेदभाई नाईकवडी, इरफान सय्यद, कराड नगरीचे युवा नेते विजयसिंह यादव, सद्दाम मोमीन, साद मुजावर आदी उपस्थित होते.
दिनांक 11/7/2025 सन्माननीय हमीद भैया शेख आणि सन्माननीय सागरदादा यांच्या मित्रपरिवाराच्या आयोजनाने आपल्या इथे कराडमध्ये भादीकाका हॉल मक्का मस्जिदमध्ये रक्तदान शिबिराचे आयोजन केलेले आहे. यामध्ये सर्व जणांनी सहभाग घेतलेला आहे. त्याबद्दल मी रक्तदान करणाऱ्या सर्वांचे सर्वात प्रथम अभिनंदन करतो, आभार मानतो आणि असंच सातत्यानं सामाजिक कामात भैयांचं सहकार्य असतंय, त्याबद्दल भैयांना पण पुढील वाटचाली शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्ते. आज कराडमध्ये सन्माननीय हमीद भैया आणि सागरदादा यांच्या विद्यमान किंवा मार्गदर्शनाखाली आज आपल्या कराडमधल्या मक्का मशिदी शेजारी या हॉलमध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन केले.
मोहरमचा सण आणि त्या सणाच्या निमित्तानं म्हणून हे शिबिराचं आयोजन झालं. खरं तर मोहरमचा सण होऊन गेलाय आणि तरीही आज मोठ्या प्रमाणावरती मुस्लिम समाजातले तरुण बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत रक्तदान करण्यासाठी. आपण कुठल्याही हॉस्पिटलला गेलो तर रक्ताशिवाय बऱ्याच पेशंटना प्रचंड त्रासाला समोर जावं लागतंय. वेळेत रक्त मिळालं नाही म्हणून जीव दगावला जाण्याची शक्यता वाढते किंवा वेळेत रक्त मिळालं नाही म्हणून विनाकारण त्या हॉस्पिटलचं खाटभाड असेल किंवा हॉस्पिटलच्या इतर फी असतील, त्या विनाकारण गोरगरीब लोकांना त्याचा तोटा सहन करावा लागतोय. आणि म्हणून रक्तदान करणाऱ्या लोकांची समाजात संख्या खूप कमी आहे. आणि हमीदभाई आणि सागरदादा, आपलं खरं तर कौतुक करायला पाहिजे की आज कुठलाही सण नाही, खरं तर मोहरमच्या निमित्तानं झाले पण आज मोहरम नाही आणि आज कुठलाही सण नसताना फक्त समाजाची बांधिलकी म्हणून, समाजाचं काहीतरी आपण देणं लागतो म्हणून हमीदभाई आणि सागरदादांनी या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन केलं. आमचे हे पैलवान अक्षय सुर्वे लोकसेवा ब्लड डोनर ग्रुप चालवतात. हमीदभाई, तुमचंही मार्गदर्शन, सागरदादा तुमचंही सहकार्य त्या ब्लड डोनर ग्रुपला असतं आणि तुमच्या सगळ्यांच्या संयुक्त विद्यमाने कराडमधल्या रुग्णांची सेवा होते. मला असं वाटतं की कराडकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद या शिबिराला दिलाय. भविष्य काळातही हमीदभाई या सागरदादांच्या माध्यमातून अनेक सामाजिक उपक्रम होतील. आमचे पैलवान अक्षय सुर्वे लोकसेवा युथ फाउंडेशन यांच्या वतीनं आपल्या या सगळ्या उपक्रमांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा आहेत. पुढील वाटचालीस तुम्हाला सहकार्य मिळेल कराडकरांचा अशा आशा व्यक्त करतो. आणि रक्त जर हॉस्पिटलमध्ये एखादा पेशंट असला तर ते रक्त जर पाहिजे असलं तर कुठल्या जातीचं कुठल्या धर्माचं आहे हे विचारलं जात नाही. हे एक रक्त आहे, ते कुठल्याही फॅक्टरीत तयार होत नाही. दोन गोष्टी आहेत, एक रक्त आणि एक पाणी. ते कुठल्याही कारखान्यात तयार होत नाही, ते निसर्गाचीच देणगी आहे. निसर्गाच्या माध्यमातून हे रक्त उपलब्ध होते आपल्याला किंवा तयार होत आहे मानवी शरीरात. कुठल्याही हॉस्पिटलमध्ये जात धर्म विचारला जात नाही. आजच्या काळामध्ये जात आणि धर्मात तेढ निर्माण करणारी एक ताकद शक्ती उभी राहिली. खरं तर मला असं वाटतंय हमीद भैया, त्या सगळ्या विकृत शक्तींना हे जोरदार उत्तर आहे की आम्ही माणुसकीच्या भावनेनं इथं जे मुस्लिम समाजातले तरुण मोठ्या प्रमाणावर आलेत, रक्तदान या ठिकाणी करतायत आणि रक्तदानाच्या माध्यमातून समाजाची सेवा करतायत. हिंदू, मुस्लिम किंवा इतर कुठल्याही जाती धर्माचा विचार न करता यांनी हा एक सकारात्मक पाऊल उचललंय. भैया, आपले खूप खूप अभिनंदन आणि अशाच पद्धतीने चांगलं कार्य तुमच्या हातात होऊ द्यात. इथं जमलेले सगळे मुस्लिम बांधव उपस्थित आहेत मोठ्या संख्येनं, जे की नमाज पडल्या पडल्या पहिल्यांदा येऊन इथं त्यांनी रक्तदान करण्याचं पवित्र काम केलंय. आपल्याही परमेश्वर आपल्या सगळ्या इच्छा सदिच्छा पूर्ण करो अशा पद्धतीची सदिच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद.
मोहरम हा सण मुस्लिम समाजाच्या माध्यमातून साजरा केला जातो असा आतापर्यंत समज होतो, परंतु मोहरम 10 मोहरम ही तारीख जी आहे मानवतेसाठी खूप महत्वाची आहे. कारण की इस्लाम धर्मियांचं मानणं आहे की सृष्टीवर 1.25 लाख प्रेषित, पैगंबर, मेसेज, देवदूत आलेले आहेत आणि त्यांनी प्रत्येकाने माणुसकीचा संदेश दिलेला आहे. तो संदेश पुढे नेण्यासाठी हजरत हुसेन रज़ियल्लाहु तआला यांनी आपले बलिदान दिलं, प्राणाचा त्याग दिला, त्याच्या माध्यमातून एक संदेश जगाला दिला की सत्यासाठी आणि सन्मार्गासाठी लढत राहा. समोरचा कोणीही कितीही मोठा, कोणत्याही जातीचा, कोणत्याही धर्माचा, कोणत्याही पथाचा असला तरी सुद्धा सत्यासाठी आणि सन्मार्गासाठी लढावंच पाहिजे. आणि लढता लढता जर तुम्हाला बलिदान आलं तर ते खऱ्या अर्थानं तुमचं विजय असेल. हा संदेश संपूर्ण मानवजातीसाठी हजरत हुसेन रज़ियल्लाहु तआला यांनी दिलेला आहे. तो संदेश समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी आणि आत्ताच्या घडीला समाजामध्ये असलेले जे मानवता संपुष्टात येत आहे अशी चिन्ह आहेत त्याला दूर करण्यासाठी हमीदभैय्या शेख, सागर परमार मित्रमंडळ व जमियतुल उलमा माध्यमातून संपूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये रक्तदानाचं शिबिर आयोजित केलं गेलं. कारण की आजच्या घडीला समाजा समाजाला जोडणारी जी नाळ आहे, समाजा समाजाला जी एकतेनं बांधणारी नाळ आहे ती आहे रक्ताची नाळ. ज्यावेळेस एखाद्याला गरज पडते रक्ताची, त्यावेळेस त्याची जात, धर्म, पंथ, पक्ष बघितला जात नाही. गरजवंताला त्याची गरज बघून माणुसकीच्या नात्याने रक्त दिलं जातं आणि तीच माणुसकीचं नातं आणि हाच मानवतेचा संदेश देण्यासाठी आज हमीदभैय्या शेख आणि सागर परमार मित्र परिवारच्या वतीनं मानवता, माणुसकी, बंधुता, भाईचारा जोडण्यासाठी हा रक्तदानाचं आयोजन केलेलं आहे. आणि आज तरुण पिढी सर्व धर्मियांची वाखाणण्याजोगी आज रक्तदान करून आपल्या सर्व कराडकरांना आणि महाराष्ट्रातील सर्व जनतेला मानवतेचा, बंधुभावाचा, समतेचा संदेश देतात.